तर मुलांनो, आज आपण एक नवीन खेळ खेळू. खेळायचं का? तर नाव आहे एका अंकामध्ये परत तोच अंक मिळवणे, म्हणजे किती संख्या येईल ते तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे. आणि जो मुलगा सांगू शकणार नाही तो काय होईल? आउट होईल. लक्षात आलं? आणि जो शेवटपर्यंत टिकेल तो काय होईल? या खेळाचा विनर होईल, विजेता होईल. ठीक आहे. तर खेळायचं मग? हां, चला तर चला मग टाळ्यांनी एकदा. आधी सुरुवातीला टाळ्या वाजवा. हां, ओके ओके. तर आता आपण सुरुवात करू. कुठून करू? कोणापासून करू? कृष्णापासून. हां, तर सांग कृष्णा, पाचमध्ये पाच मिळवले.
दहा,
हां, दहामध्ये पाच मिळवले,
पंधरा,
बरोबर. हां, पंधरामध्ये पाच मिळवले, वीस, वीसमध्ये पाच मिळवले, पंचवीस, पंचवीसमध्ये पाच मिळवले, तीस, तीसमध्ये पाच मिळवले, पस्तीसमध्ये पाच मिळवले, चाळीसमध्ये पाच मिळवले, पंचेचाळीसमध्ये पाच मिळवले, पन्नास.
वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस,
हां, पन्नासमध्ये पाच मिळवले,
पंचा पंचावन्न,
पंचावन्नमध्ये पाच मिळवले.
आऊ
आलं का? नाही आलं. आऊट आऊट. हा, पंचावन्नमध्ये पाच मिळवले, साठ, साठमध्ये पाच मिळवले,
साठ, पंच्याहत्तर,
साठमध्ये पाच मिळवले, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर,
आऊट आऊट ना? हां हां. साठमध्ये पाच मिळवले. सांग पटापट सांगा.
Out,
out out out. साठमध्ये पाच मिळवले, पासष्टमध्ये पाच मिळवले, सत्तरमध्ये पाच मिळवले, पंच्याहत्तरमध्ये पाच मिळवले, नव्वद.
पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, नव्वद,
बरोबर आहे का? आऊट. पंच्याहत्तरमध्ये पाच मिळवले, चाळीस.
चाळीस, आउट,
आऊट. पंच्याहत्तरमध्ये पाच मिळवले,
ऐंशी,
ऐंशी. ऐंशीमध्ये पाच मिळवले, पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी,
शाबाश. पंच्याऐंशीमध्ये पाच मिळवले,
नव्वद,
नव्वद. नव्वदमध्ये पाच मिळवले,
पंच्याण्णव,
शाबाश. पंच्याण्णवमध्ये पाच मिळवले, शंभर.
शंभर,
शाबाश. शंभरमध्ये पाच मिळवले,
एकशे पाच,
एकशे पाचमध्ये पाच मिळवले, एकशे किती किती एकशे.
एकशे दोन, एकशे दोन,
हां हां आऊट. हां, एकशे पाचमध्ये पाच मिळवले, एकशे दहामध्ये पाच मिळवले, नाही आऊट.
एकशे दहा,
एकशे दहामध्ये पाच मिळवले, छान.
एकशे पंधरा,
एकशे पंधरामध्ये पाच मिळवले, एकशे वीस. एकशे वीसमध्ये पाच मिळवले.
एकशे पंचवीस.
एकशे पंचवीसमध्ये पाच मिळवले.
एकशे तीस.
एकशे तीसमध्ये पाच मिळवले.
एकशे पस्तीस.
एकशे पस्तीसमध्ये पाच मिळवले.
एकशे चाळीस.
एकशे चाळीसमध्ये पाच मिळवले.
एकशे पंचेचाळीस.
एकशे पंचेचाळीसमध्ये पाच मिळवले.
एकशे पन्नास.
एकशे पन्नासमध्ये पाच मिळवले.
मी नको टाकलं मला.
एकशे पंचावन्न, हां, एकशे पंचावन्नमध्ये पाच मिळवले.
एकशे साठ.
एकशे साठमध्ये पाच मिळवले. Cut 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 cut. एकशे साठमध्ये पाच मिळवले. हा हा एकशे साठमध्ये पाच मिळवले.
एकशे पासष्ट.
एकशे पासष्टमध्ये पाच मिळवले. And the winner is Nirvan. <laughs> आजच्या खेळाचा विनर कोण आहे मग? निर्वाण.